जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर आपण सकाळी एक लाईव्ह घेतला होता, त्यामध्ये सांगितलं होतं की आपण संध्याकाळच्या लाईव्हमध्ये जे आहे तर सौर कुंपण जे आहे योजना, तर त्याविषयी माहिती देणार आहोत. तर माहिती बघण्यासाठी त्याचबरोबर जाणून घेण्यासाठी लवकरात लवकर लाईव्हला जॉईन व्हा. आपण एक 2 ते 3 मिनिट जो आहे तर तो वेट करूयात यामध्ये, कारण शेतकरी जे आहेत तर ते आपल्या लाईव्हमध्ये जॉईन होत आहेत. तर मित्रांनो, नेमकं सौर कुंपण योजना या आहे तरी काय, एक थोडक्यात आपण तोपर्यंत जाणून घेऊयात. तर यामध्ये जनावरांसाठी त्याचबरोबर आपल्या माणसांसाठी एकदम अतिशय अशी सोपी आणि सहज वापरात येणारी, त्याचबरोबर कुठलाही धोका नसलेली अशी एक पद्धत आहे, ज्यामध्ये आपल्या पिकाचे जे नुकसान आहे तर ते वन्यजीवांपासून करण्यात येते या फेन्सिंगद्वारे. तर थोडक्यात आपण याला तार कंपाऊंड म्हणतो. तर आपल्यासमोर हे जे थंबनेल जी दिसत असेल तर ती फ्रंट कॅमेऱ्याने शूटिंग चालू असल्यामुळे आपल्याला ती विरुद्ध दिशेला दिसत असेल. तर मी आपल्याला दुसरी प्रिंट दाखवून देतो. तर हे बघू शकता. तर अशा प्रकारे जे कुंपण आहे आपण तर ते शेताला करणार आहोत. तर हे कुंपण तर आपण केले तर ते आपल्याला कुठल्याही प्रकारचे आपल्या पिकाला जे आहे तर ते नुकसान वगैरे पोहोचत नाही. तर यामध्ये आता शेतकरी जॉईन झालेले पाहिजे होते, जास्त वेळ झाला आहे खूप जास्त. तर आपण जॉईन होण्या 2 ते 3 जरी शेतकरी जे आहे तर ते जॉईन झाले की आपण पुढील माहिती सांगण्यास सुरू करूयात. तर मित्रांनो, जर सकाळी आपण लाईव्ह घेतला होता त्यामध्ये जे शेतकरी जॉईन झाले होते त्यांनी जे प्रश्न विचारले तर त्यांच्या प्रश्नाचे उत्तर दिलेले होते. तर लाईव्ह असा होता की सोलार पंपचे जे 2023मध्ये कुसुम सोलार पंप योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी अर्ज भरले होते तर अशा शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन आले काही शेतकऱ्यांना, तर ते कशा कारणामुळे आले, त्यानंतर त्यांनी अर्ज कशा प्रकारे भरलेले असणार आहे, तर काय संपूर्ण माहिती तर ते आपण त्या लाईव्हमध्ये बघितलेले आहे.
तर मित्रांनो, आपण इथे एकदा बघूयात आता किती शेतकरी जे आहेत तर लाईव्हमध्ये जोडले जातात. तर जर जास्त शेतकरी जोडले गेले तर आपण इथे जी अपडेट आहे तर ती देऊ. जर लाईव्हमध्ये जर जास्त शेतकरी कनेक्ट झाले नाही तर अपडेटसाठी आपण एक मोठा व्हिडिओ बनवून जो आहे तर ते चॅनलवरती डायरेक्ट अपलोड करू. तर त्यामध्ये आपण ती माहिती बघू शकता.